आजचा दिवस गाजला तो मराठा आंदोलनकर्ते, आरक्षणाचे पुरस्कर्ते मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडेंवर लावलेल्या काही गंभीर आरोपांमुळे, ज्याला धनंजय मुंडेंनी नंतर उत्तरही दिलं. पुण्यातल्या Koregaon Park परिसरातील चाळीस एकर जमिनीचा व्यवहार सुद्धा सध्या जोरदार चर्चेत आहे. या प्रकरणामध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे पुत्र पार्थ यांच्या अमेडिया कंपनीने ही जमीन खरेदी केली. या प्रकरणी चौघांवर गुन्हाही दाखल झाला आहे. मात्र या व्यवहारात Parth Pawar सही सलामत सुटले. पण प्रश्न असा आहे, ज्या कंपनीत पार्थ पवारांचे नव्याण्णव टक्के शेअर आहेत, फक्त जमीन व्यवहारावेळी कागदपत्रांवर त्यांची स्वाक्षरी नसल्यानं त्यांचा संबंध टाळता येऊ शकतो का, हा प्रश्न आता सगळेच विचारतायत.
मूळ आरोपी त्याला वाचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी सरकारच्या एकूण या प्रकरणामध्ये दिसतो आहे.
आता प्राथमिक चौकशीत आम्हाला जे दोषी वाटले त्यावर निलंबनाची कारवाई F I R केली आहे. पुढील सखोल चौकशीमध्ये इतर गुन्हे दाखल होतील.
तुम्ही उपमुख्यमंत्री पदावर राज्याच्या आहे आणि मुलाची चौकशी कशी निष्पक्ष होऊ शकेल? अजितदादांनी बाजूला व्हावं, चौकशी करावी, दूध का दूध पाणी का पाणी होऊ.
पार्थ पवारांच्या कंपनीनं उच्चभ्रू परिसरातील सरकारी जमिनीवर डल्ला मारला. अठराशे कोटींचं मूल्य असलेली चाळीस एकर जमीन तीनशे कोटीत घशात घातली. इतकंच काय, सरकारी धोरणाचा लाभ उठवत एकवीस कोटींची स्टॅम्प ड्युटीही माफ करून घेतली. या प्रकरणात फक्त पार्थ पवारांचे मामेभाऊ आणि व्यावसायिक भागीदार Digvijay Patil यांच्यासह चौघांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. पार्थ पवारांवर गुन्हा दाखल करण्यात न आल्यानं त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होतोय का, असा प्रश्न उपस्थित होतोय.
महसूल खात्यांनी प्राथमिक जे काही आमच्याकडे रिपोर्ट आला आहे त्या आधारावर एक तहसीलदार, आमचा मुद्रांक अधिकारी आणि जेव्हा हे मुद्रांकाचे डॉक्युमेंट ज्या ज्यांनी केले, कंपनीचा मालक असेल, खरेदी विक्री करणारे असतील, जे काही नोंदणीच्या वेळी ज्यांनी ज्यांनी सह्या केल्या, कंपनीचे त्या ठिकाणी जे काही कंपनीमार्फत ज्यांनी सही केली किंवा त्या डॉक्युमेंटवर ज्यांनी ज्यांनी सह्या केल्या, ह्या ज्या पहिल्या टप्प्यात आम्हाला आढळल्या त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे आणि पुढील सखोल चौकशीमध्ये इतर गुन्हे दाखल होतील.
जे गुन्हे दाखल झाले ते Digvijay Patil, सबरजिस्ट्रार तारू आणि Shital Tejwani या तिघावर हे सगळे गुन्हे दाखल झाले. मूळ आरोपी त्याला वाचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी असल्याचं दिसतोय. त्याला राजकीय सपोर्ट, आशीर्वाद हे या ठिकाणी आम्हाला सरकारच्या एकूण या प्रकरणामध्ये दिसतोय.
Parth Pawar यांच्या अमेडिया कंपनीनं हा जमीन खरेदीचा व्यवहार केलाय. या कंपनीचा नव्याण्णव टक्के हिस्सा पार्थ पवारांकडे आहे, तर दिग्विजय पाटलांकडे अवघा एक टक्का. त्यामुळं जर एका व्यावसायिक भागीदार दिग्विजय पाटलांवर गुन्हा दाखल करण्यात आला तर दुसरा भागीदार असलेल्या पार्थ पवारांवर गुन्हा का नाही, हा प्रश्न उपस्थित होतोय.
Shital Tejwani जागेची पॉवर ऑफ अटर्नी असल्याचं सांगत जमीन विकली. Digvijay Patil, पार्थ पवारांचे मामे भाऊ Digvijay Patil यांनी मुद्रांक शुल्काचे पाच कोटी एकोणनव्वद लाख रुपये बुडवले. Ravindra Taru नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागातील अधिकारी असूनही खरेदी विक्रीवरचा दोन टक्के अधिभार आणि कर वसूल केला नाही. Suryakant Yewale तहसीलदार, जमीन व्यवहारात वस्तुस्थिती व कायदेशीर बाबींकडे दुर्लक्ष.
आता कायद्यासमोर सगळे समान आहेत असा जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेला या संपूर्ण व्यवहाराच्या संबंधाने जो अहवाल सादर झाला होता या अहवालातली महत्वाची माहिती, ज्याच्यामध्ये भागीदार म्हणून दोन लोकांच्या सह्या आहेत आणि स्पष्टपणे त्या सह्या एक Digvijay Patil आणि दुसरी जी सही आहे ती पार्थ पवारांची सही आहे. आता जर दोघांच्या सह्या आहेत आणि याच्यातल्या एका भागीदारावर जर गुन्हा दाखल होत असेल, एका भागीदारावर आणि Shital Tejwani यांच्यावर गुन्हा दाखल होतोय, तर दुसरा भागीदार का वाचवला जातोय हे अजूनही कळत नाही. हा महत्वाचा भाग.
जिल्हाधिकारी कार्यालयाचे प्रतिनिधी यांनी एक फिर्याद दिलेली आहे. त्या अनुषंगाने एकूण एक तहसीलदार आणि आठ इतर आरोपी विरुद्ध क्रिमिनल कॉन्स्पिरसी, चीटिंग, फोर्जरी या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे. तपास ई ओ डब्ल्यू कडे वर्ग करण्यात आलेले आहे. तपास अनुषंगाने पुढील कारवाई करण्यात येईल.
पार्थ पवारांच्या जमीन खरेदी प्रकरणामुळे राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली. अशा परिस्थितीत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्यामुळे नैतिकतेच्या मुद्द्यावर अजितदादांनी राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांकडून जोर धरू लागली.
Ajit Pawar किती चांगले असतील, त्यांच्या चांगलेपणाविषयी मी काही बोलणार नाही, परंतु जर तुम्ही उपमुख्यमंत्री पदावर राज्याच्या आहे आणि मुलाची चौकशी कशी निष्पक्ष होऊ शकेल? आणि म्हणून नैतिकदृष्ट्या एकदा दादांनी असंच यशवंतराव चव्हाणांच्या समाधीवर जाऊन प्रायश्चित्त म्हणून काही दिवस राजीनामा दिला होता. मला असं वाटतं काही दिवस अशा पद्धतीनं अजितदादांनी बाजूला व्हावं, चौकशी करावी, दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्यावं.
अजितदादा पवारांना या ठिकाणी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यायचा असेल तर तो त्यांनी दिला पाहिजे. कमीत कमी चौकशी पूर्ण होईपर्यंत तरी तो दिला पाहिजे. अजितदादा पवार राजीनामा देतील आत्ता तूर्त तरी मला वाटत नाही. सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळ्याचा आरोप झाल्यानंतरही जर अजितदादांनी राजीनामा दिला नाही तर या गोष्टीच्या संदर्भात देतील याच्यावर माझा विश्वास बसत नाही.
पार्थ पवारांनी चाळीस एकर जमीन खरेदी केली. अठराशे कोटींचं मूल्य असलेली जमीन तीनशे कोटीत मिळवली. इतकंच काय, सरकारी धोरणाचा लाभ उठवत एकवीस कोटींची स्टॅम्प ड्युटीही माफ करून घेतली. हे सगळं घडलं पुण्यात. पण पार्थचे पालक आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवारांना याबाबत काहीच कसं कळलं नाही हा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे आगामी दिवसात या प्रकरणाचा तपास कोणत्या दिशेने जातो हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. Bureau report, Pudhari news.